नमस्कार शेतकरी मित्र, मी प्रगत राजपूत ॲग्रोपिक शिवार फेरीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे मंगरुळ या गावात, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आपण यतीनदाचा परिचय जाणून घेऊया. यतीनदा, आपला परिचय द्या अगोदर शेतकरी मित्रांना.
मी यतीन संजय ठाकरे, राहणार मंगरुळ, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
Mobile number?
Mobile number 9158595921.
बरं. यतीनदा, आपल्या झाडाला एवढेच खूप मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात सेटिंग लागण्याचं कारण काय? आपण काय वापरलं होतं झाडाला?
मी याला कंटिन्यू सरांच्या मार्गदर्शनाखाली ॲग्रोपिकचे प्रोडक्ट वापरतोय. पीक फ्लोरा आहे, नंतर पीक शक्ती वापरतोय आणि एक्स्ट्रीम वापरतोय व्हायरससाठी. सरांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. एक शेतकरी म्हणून आम्ही आधी घाबरायचो, केळीमध्ये काम करायचो की व्हायरस येईल, लोकांना विचारायचो, ते म्हणायचे व्हायरस येतील. पण सरांनी मला कॉन्फिडन्स दिला की तुम्ही लावा, आपण बघू म्हणे. त्याच्यानंतर अजून त्याच्यात 786ची आम्ही निवड केली, पण त्याच्यात हा इतका छान रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे ॲग्रोपिकचे प्रोडक्ट वापरून. आणि सरांचे प्रत्येक व्हिजिट म्हणजे दर 8 दिवसाला सर बागेत असतात, आपण घरी असलो तरी सर बागेत असतात, त्याच्यामुळे हा रिझल्ट आणि हा परिणाम आपल्याला दिसून येते.
शेतकरी मित्र, आपण पाहू शकता सेटिंग सगळ्या झाडांना एक सारखी आहे. पीक फ्लोरा वापरल्यामुळे एक सारखी सेटिंग होते आणि मादी फुलांची संख्या जास्त प्रमाणात येते.
सेटिंग पाहू शकता तुम्ही झाडाला पीक फ्लोरा यूज केल्यामुळे.
आणि त्याचबरोबर शेतकरी मित्र, आपण वरची छत्री पाहू शकतात. 786 नंबर व्हरायटी, व्हायरसला सगळ्यात जास्त बळी पडणारी व्हरायटी आहे, पण एक्स्ट्रीम वापरल्यामुळे छत्रीची क्वालिटी पहा आपण.
780 छत्री पाहू शकता.
दर 15 दिवसांनी आम्ही एक्स्ट्रीमचा स्प्रे घेत होतो याच्यामध्ये एक्स्ट्रीमचा, आणि ज्या फ्लावरिंगच्या स्टेजला आल्यानंतर पीक फ्लोरा वगैरे आम्ही त्याच्यात ऍड करत गेलो, म्हणजे स्टेप बाय स्टेप त्याच्यात बदल करत गेलो. पण एक्स्ट्रीम आम्ही आधीपासून वापरत होतो. त्याच्यानंतर आम्ही आता किडबागेला पण वापरलं मी 3-3.5 लिटर. पिलबाग होता माझा, करपा पूर्णपणे स्टॉप झालेला आहे सध्या. खालूनही वापरला आणि वरून स्प्रे पण केला त्याच्यात.
तर एक्स्ट्रीम हे प्रोडक्ट आपण पपईमध्ये व्हायरससाठी वापरू शकता आणि एक्स्ट्रीम हे प्रोडक्ट आपण केळीमध्ये करप्यासाठी वापरू शकता. करप्यासाठी यतीनदाने पिलबागाला पण सोडलेलं आहे आणि नवतीला पण सोडलेलं आहे आणि त्या दोघं ठिकाणी त्यांनी रिझल्ट घेतलेले आहेत. तर यतीनदा, तुम्हाला एक्स्ट्रीम सोडल्यानंतर किती दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट मिळाले करप्याचे?
मला 5व्या 6व्या दिवशी डोळ्यांनी दिसणं म्हणजे एकदम स्टॉप होऊन गेला होता.
बर
ज्या पानावर करपा होता त्या पानावर होता थांबलेला, आणि खालून आम्ही जवळजवळ त्याला म्हणजे 750 ml सोडलेलं आहे आजारी, कारण पिलबाग असल्यामुळे थोडा अटॅक जास्त होता.
बर बर. हा, आणि आता तुम्ही सोडून किती दिवस झाले साधारण?
सोडून तर आता मी मागच्या आठवड्यात सोडलो तर पूर्णपणे स्टॉप झालेला आहे करपा.
आणि एक्स्ट्रीमचे दर 15 दिवसाआड तुम्ही एक फवारा कंपल्सरी पपईला घेतात.
हो हो हो, पपईला तर मी कंपल्सरी एकही म्हणजे लावल्यापासून कंपल्सरी. आधी जेव्हा लहान होती तेव्हा कमी पंप लागायचे, तर आम्ही एका महिन्यात 3 स्प्रे पण करून घ्यायचो, कारण व्हायरल अटॅक तेव्हा जास्त होता, कारण आजूबाजूचे प्लॉट होते ते बसत होते, त्यामुळे आपण घाबरून एखादा स्प्रे जास्तच करायचो, पण त्याचे रिझल्ट एकदम एक्सलंट आले आम्हाला.
आणि पीक फ्लोराविषयी आपण काय सांगू शकता? सेटिंगसाठी कसं आहे?
सेटिंगसाठी जबरदस्त आहे. आता ही जी सेटिंग आली आहे, कारण मग पपईमध्ये मला अनुभव कमी होता, मी बाकीच्या शेतकऱ्यांना दाखवलं, त्यांची आणि आपली लागवड सेम आहे, पण त्यांची सेटिंगमध्ये आणि आपल्या सेटिंगमध्ये खूप फरक पडलेला आहे.
धन्यवाद शेतकरी मित्र.